कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
हिंदळे येथील अब्दुल गफूर आगा व फारुख आगा यांच्या जुन्या घराला लागलेल्या आगीत संपूर्ण घर बेचिराख झालं असून सुमारे 20,65,000चं नुकसान झालंय. देवगड तालुक्यातील हिंदळे येथे गुरुवारी पहाटे 4:30च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे घराला लागलेल्या आगीत संपूर्ण घर बेचिराख झालं. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अब्दुल गफूर इब्राहिम खान आगा व मोहम्मद फारूक इब्राहिम खान आगा या दोघांचं चिऱ्यांचं बांधकाम असलेलं सामायिक कौलारू घर आगीत खाक झालं. या घरात भाड्याने राहत असलेल्या सर्व मंडळींना झोपेतून उठवत सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर घरात असलेल्या सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आगीचा मोठा भडका उडाला. या स्फोटाच्या आवाजानं हिंदळे गाव हादरलं. आगीची माहिती तात्काळ पोलीस पाटील संदीप हिंदळेकर यांना अब्दुल गफूर आगा यांनी दिल्यानं त्यांनी देवगड तहसील, पोलीस स्टेशन, नगरपंचायत यांना माहिती दिली. त्यानंतर सकाळी 6 नंतर अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला व आगीवर पूर्णतः नियंत्रण मिळवलं. स्थानिक ग्रामस्थांनी देखील आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, त्यामुळे आग आटोक्यात आली.
सकाळी नेहमीप्रमाणे माझा अलार्म लावलेला असतो 5:10चा. त्यावेळी 5:10चा ज्यावेळी अलार्म वाजला, त्यावेळी मी उठलो, त्यावेळी बाहेर काहीतरी म्हणजे कोणतरी नारळ सोलतं किंवा काहीतरी असा आवाज यायला लागला. तर मी बघितलं, बाहेर येऊन बघितलं तर जे आमच्या ते जुना जे घर होतं त्या घराला मागच्या पडवीपासून आग लागलेली होती. तर मी जे माझ्या मिसेसला उठवलं. त्याच्यानंतर हे ह्या घरात जे आमचे भाडेकरू राहतात, जे स्वामी आमची चालू आहे, त्यांचे भाडेकरू इथं राहतात 4 ते 5 जण. त्यांना सुरुवातीला जाऊन मी सुरुवातीला उठून पहिले त्यांना बाहेर काढलं, कारण आणखी अर्धा पाऊण तास जर गेला असता तर ते पूर्ण जळून जे त्यांच्या अंगावर पडण्याची शक्यता होती. कारण मी खाली येईपर्यंत जवळपास त्यांच्या म्हणजे अंगावरच्या याच्या फळ्यापर्यंत ते आग आलेली होती. तर त्या वरच्या ईश्वराने कृपा केली की आम्हाला म्हणजे वेळेवर उठवलं, त्यांच्या कमी किमान जीव तरी वाचला. घर तर काय नंतर बांधता येईल, पण जीव वाचला हे जीवित आणि हे सर्वात हे मोठं जे काम त्या वरच्या ईश्वराने आम्हाला केलेलं आहे. बाकी आमची कोणाची काय तक्रार नाही आहे. काही नैसर्गिक आपत्ती आहे, हे कोणावरही नाही हो, कोणाचंही बिचाऱ्यांचं त्यांचं सगळं धान्य वगैरे होतं किंवा जे कपडे होते किंवा बरंचसं त्यांचं सामान जळून गेलं. आम्ही आमच्यापर्यंत मदत केली आहे आणि काही लोकांना आम्हाला काही लोकांनी जे त्यांना मदत केलेली आहे. त्याशिवाय मी आमच्या गावातल्या सगळ्या नागरिकांना मी आभार मानतो, ज्यांनी आम्हाला येऊन इथं भरपूर मदत केली, आमचं सांत्वन केलं. विशेष करून मनोज जाधव, कुबल वायरमन, आमचे सरपंच मकरंद शिंदे आणि जे जे आमचे मित्रमंडळी आहेत, बऱ्याच जणांनी तो सिलेंडर काढायचा प्रयत्न केला आणि बरेचसे इथं आमचं जे घर वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांना सगळं मी आभार मानतो. आणि कुणावरही असा प्रसंग येऊ नये याची मी एक आणि शासनानं आम्हाला जास्तीत जास्त याची निवड करून द्यावं आणि आमदार न मिळत नाही नाही मिळेल चालेल, पण किमान ज्यांचं जळलं आहे, ज्यांचे जे बिचारे बाहेरनं आलेले आहेत उदन, त्यांचं किमान त्यांना ते नुकसान भरपाई मिळावी अशी आमची एवढी आमची अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.